सद्गुरू ओशो आपल्या प्रवचनात सांगतात, गौतम बुद्धांनी एकदा एक गंमत केली. एका गावात यज्ञ पूजा चालू होती. तिथे लांडगा बकरी कापत होते. एकदम वेळेवर बुद्ध तिथे आले. त्यांनी तिथल्या पुजारी पुरोहितांना विचारले, जे हे काम करत होते, मारण्याचं काम. एक विशेष पंडित पुरोहित ते कार्य करत असत. तुम्हाला समजल्यावर आश्चर्यचकित व्हाल, ते काम कोण करत होते? शर्मा नावाचं कोणी इथे असेल तर निराश होऊ नका. त्याच पंडित पुरोहितांचं नाव शर्मा होतं. शर्माचा अर्थ होतो शर्मन करणारा, कापणारा. जो यज्ञामध्ये पशु पक्ष्यांना कापतात त्यांना शर्मा बोलत असत. आता तर लोक विसरलेत. आता तर शर्मा खूपच समान शब्द आहे. इतका समान की वर्मा इत्यादी सोडून लोक शर्माच लिहितात. शर्माचा अर्थ होतो मारणारा, परंतु साधा नाही, असाधारण मारणारा, आत्म्याला स्वर्गात पाठवणारा. बुद्धांनी म्हटले, हे तुम्ही काय करत आहात? तर मग तेव्हा ते पंडित पुरोहित म्हणाले, हे काही हत्या नाही, हिंसा नाही. जे प्राणी पक्षी इथे कापले जाणार आहेत त्या सर्वांच्या आत्मा स्वर्गात जाईल, ते दुःखातून मुक्त होतील. मग बुद्धांनी एक मोठी गंमत केली. ते म्हणाले, मग तुम्ही तुमच्या आई वडिलांना का नाही मारती? स्वर्गात जाण्याची ही एक चांगली वेळ मिळाली. तिथला दरवाजा जर आत्ता उघडलाय तर मग तुम्ही पक्षी प्राण्यांना का पाठवता? तुमच्या आई वडिलांना पाठवा, बायको मुलांनाही पाठवा, घरातल्या सर्वांना स्वर्गात पाठवून तुम्ही स्वतः पण मग जा. पण या प्राण्यांना तर नका पाठवू, यांना तर जायचं पण नाही. ते कसे न जाण्यासाठी तडफडत आहे, माफी मागत आहे. ते तर पळायला पाहतात, ते बोलू शकत नाही, पण त्यांचे डोळे तर पहा कस रडत आहे, विनंती करत आहे की आम्हाला सोडून द्या, त्यांना स्वर्गात जायचं नाही, तर त्यांना तुम्ही पाठवत आहे. आणि ज्यांनी हे यज्ञ ठेवले आहे त्या पाहुण्यांना स्वर्गात जाण्याचं आहे, त्यांना तरी पाठवा. खूप धृत फसवणूक करणारे लोक जगत होते. कपटीपणा, धूर्तपणा चालत राहिला, खोटेपणा, फसवणूक चालतच राहिली. आम्ही सहन करत राहिलो. पाप आणि पुण्याचा निर्णय करणं कठीण आहे. एका बाजूला आहे अमेझॉन नदीच्या किनाऱ्यावर राहणारे लोक, जे माणसाला भक्ष्य करतात आणि त्यात काहीच पाप नाही. माणसालाच खातात, त्यांचाच आहार करतात, त्यात त्यांना जरा पण पाप वाटत नाही. आणि एका बाजूला आहे कुकर, जे दूध पण पित नाही, कारण की दूध पण येतं शरीरामधून, रक्तातून, रक्तातून गाळूनच येत आहे, रक्ताचाच एक भाग आहे, शरीराचाच एक भाग आहे. मग भलेही तुम्ही हात पाय कापून खा, नाहीतर आईच्या छातीतलं दूध का पिना, त्यात अपराधच आहे.
गाईचं दूध तर पितच आहे. ते तुम्हाला तर बनवलेलंच नसतं, ते तर तिच्या बछड्यासाठी असतं. तुम्ही तर बछड्याला ओढून पित आहात, तर मग एक प्रकारचं पापच करत आहात. दूध फक्त माणसाला सोडून कोणताही पक्षी प्राणी एका वयानंतर पित नाही. नैसर्गिकरित्या लहान मुलं आईकडून दूध पित असेल तर ठीक आहे, पण जसे त्याला दात उगले, अन्न पचवायला लागले तर मग दूध सोडायला पाहिजे. तर मग एका बाजूला क्युकर आहे जे दूध पण नाही पित. एकदा क्युकर पाहुणे माझ्या घरी राहिले. सकाळी मी त्यांना विचारले, तुम्ही चहा, कॉफी, दूध घेणार का? त्यांनी माझ्याकडे इतके आश्चर्याने पाहिले जसे तुम्ही कोणत्या तरी जैन साधूंना विचारले की तुम्ही अंडे मांस घेणार की गाईचं मांस, काय विचार आहे, अशा प्रकारे आश्चर्याने पाहिलं. क्युकर पाहुणे म्हटले, तुम्ही आणि अशा प्रकारचे विचारत आहात. मी म्हटलो, माझ्याकडून काही चूक झाली? ते म्हटले, क्युकर आणि दूध, चहा, कॉफी, दुधाला तर आम्ही हात पण नाही लावू शकत. दूध तर पिणे पाप आहे, दूध तर अपराध आहे, मांसाहाराचा एक भाग आहे. हे एक विचित्र जग आहे. भारतामध्ये तर लोक समजतात की दूध सर्वात शुद्ध आहार, सात्विक आहार आहे. जर कोणी व्यक्ती दूध आणि दूधच पिऊन राहिला तर दुग्धधारी दुधाळ होऊन जाईल. तर मग लोक त्याला साधू योगी म्हणतात. क्युकर यांच्या नजरेमध्ये ह्या व्यक्तीहून मोठं महापापी नाही. दूध आणि दूधच पित राहतो, शुद्ध मांसाहारी आहे. तर मग काय पाप आणि काय पुण्य आहे? माझ्या मते, माझ्या नजरेतून हे सर्व पाप पुण्य सामाजिक व्यवस्था आहे. हे पाप पुण्याचं मोजमाप नाही.